पावसाची हलकी सर सुरू होती. रस्त्यांवर पाण्याचे लहान तलाव झाले होते. कॉलेज सुटल्यावर मी नेहमीप्रमाणे बसस्टॉपवर उभा होतो. आजूबाजूला गर्दी होती, पण माझं लक्ष मात्र एका शांत, साध्या दिसणाऱ्या मुलीकडे गेलं. पांढऱ्या रंगाचा ड्रेस, केस मोकळे सोडलेले आणि डोळ्यात एक वेगळीच शांतता. ती पहिली भेट होती आणि कळलंही नव्हतं की ती भेट आयुष्यभरासाठी मनात कोरली जाणार आहे. माझं नाव आदित्य. साधं आयुष्य, साधी स्वप्न, अभ्यास, घर, मित्र या पलीकडे फारसं काही नव्हतं. पण त्या दिवशी त्या बसस्टॉपवर उभी असलेली ती मुलगी माझ्या आयुष्यात एक नवीन जग उघडणार होती. बस आली. गर्दीत तिला बसमध्ये चढताना त्रास होत होता. माझ्याही नकळत मी पुढे झालो आणि तिला जागा करून दिली. ती हळूच हसली. "Thank you," ती म्हणाली. तो एक छोटासा क्षण, पण त्या थँक्यूमध्ये काहीतरी वेगळं होतं. मी काहीच बोलू शकलो नाही. बसमध्ये प्रवास सुरू झाला. ती खिडकीजवळ उभी होती, मी थोडा दूर, पण मन मात्र तिच्याजवळच होतं. दुसऱ्या दिवशी ती पुन्हा दिसली. त्यानंतर रोज दिसू लागली. कधी कॉलेजमध्ये, कधी लायब्ररीत, कधी बसस्टॉपवर. ती माझ्याच कॉलेजमध्ये शिकणार आहे हे कळायला काही दिवस गेले. तिचं नाव होतं अनन्या. अनन्या फक्त सुंदर नव्हती, ती खूप साधी, समंजस आणि शांत होती. ती फार कुणाशी जास्त बोलत नसे. नेहमी पुस्तकात हरवलेली असायची. मला मात्र आता रोज तिची वाट पाहायला लागली होती. हळूहळू आमचं बोलणं सुरू झालं. आधी फक्त हाय, कसं चाललंय, आज लेक्चर कसं होतं इथपर्यंत. पण त्या साध्या शब्दांमध्येही मला प्रचंड आनंद मिळत होता. एके दिवशी पावसात आम्ही दोघेही लायब्ररीबाहेर अडकलो. पाऊस थांबायचं नावच घेत नव्हता. मी धाडस करून विचारलं, "तुला चहा आवडतो का?" ती थोडीशी हसली, "खूप." आम्ही दोघे लहानशी टपरीवर बसलो. बाहेर पाऊस, समोर गरम गरम चहा, मध्येच आमचं शांत बोलणं. आयुष्यात त्या क्षणाइतकं सुंदर काहीच वाटलं नव्हतं. "तुझं स्वप्न काय आहे?" मी विचारलं. ती थोडा वेळ विचार करून म्हणाली, "मला लेखिका व्हायचं आहे. माझ्या मनातल्या भावना शब्दात मांडायच्या आहेत." मी आश्चर्यानं तिला पाहिलं. "मग तू नक्कीच एक दिवस मोठी लेखिका होशील," मी म्हणालो. त्या दिवशी तिने पहिल्यांदा माझ्याकडे थेट पाहून हसू दिले आणि त्या हसण्यातच मी हरवून गेलो. दिवस जात होते. आमचं मैत्रीचं नातं हळूहळू प्रेमात बदलत होतं. पण आम्हा दोघांपैकी कुणीच ते उघडपणे कबूल केलं नव्हतं. कधी नजरांमधून, कधी शांततेतून, कधी एखाद्या लहानशा स्पर्शातून ते प्रेम व्यक्त होत होतं. एक दिवस मी आजारी होतो. कॉलेजला गेलोच नाही. संध्याकाळी फोन आला. "आज तू दिसला नाहीस, बरा आहेस ना?" अनन्याचा आवाज.
त्या एका वाक्याने मला ताप असतानाही प्रचंड बरं वाटलं. थोडा बरा नाहीये, मी म्हणालो. औषध घेतलंस ना? आराम कर, ती काळजीने म्हणाली. त्या रात्री मला झोप लागलीच नाही. कारण मला समजलं होतं, ती माझ्याशिवाय राहू शकत नाही आणि मी तिच्याशिवाय. पण प्रेमामध्ये फक्त भावना पुरेशा नसतात, परिस्थितीही तितकीच महत्त्वाची असते. एक दिवस अनन्या खूप शांत होती. मी नेहमीच ती दिसत नव्हती. मी विचारलं, काय झालंय? आज तू खूप वेगळी वाटतेस. ती काही वेळ बोललीच नाही. मग हळूच म्हणाली, माझं लग्न ठरवताय घरचे. त्या शब्दांनी माझ्या काळजावर घाव बसला. म्हणजे माझा आवाज थरथरत होता. मला काहीच विचारलेलं नाही. त्यांना योग्य वाटेल तसा निर्णय ते घेणार आहेत, ती म्हणाली. त्या दिवशी आम्ही दोघेही खूप वेळ शांत बसून होतो. पावसासारखं मनातही गडगडाट सुरू होतं. मी तिला पहिल्यांदा स्पष्टपणे विचारलं, अनन्या, तू माझ्यावर प्रेम करतेस का? ती काही क्षण गप्प राहिली. डोळ्यात पाणी आलं. हो, करते, ती म्हणाली. त्या क्षणाला माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद, सगळ्यात मोठं दुःख एकत्र आलं होतं. मी तिला म्हणालो, मग आपण एकत्र राहू शकतो ना? ती हळूच म्हणाली, काही प्रेमकथा आपल्याला निवडता येत नाहीत आदित्य, त्या फक्त जगाव्या लागतात. त्यानंतर सगळं बदलून गेलं. कॉलेजचे शेवटचे दिवस सुरू झाले. तिच्या लग्नाची तारीख जवळ येत होती. आम्ही भेटत होतो, पण प्रत्येक भेट जणू शेवटचीच आहे असं वाटायचं. एक दिवस आम्ही समुद्रकिनारी गेलो. सूर्य मावळत होता. आभाळात केशरी रंग पसरला होता. ती म्हणाली, जर मी गेल्यानंतर तुला माझी आठवण आली तर काय करशील? मी म्हणालो, तुझ्या आठवणींमध्ये जगेन. ती रडली, मीही. लग्नाच्या आदल्या रात्री तिने मला मेसेज केला, उद्या मी नवीन आयुष्य सुरू करणार आहे, पण माझं एक हृदय तुझ्याजवळच राहील. मी फक्त एकच उत्तर दिलं, मी तुझ्यावर नेहमीच प्रेम करत राहीन. ती गेली. काही दिवस मी अगदी हरवून गेलो. हसणं, बोलणं सगळं जड झालं. पण हळूहळू आयुष्य पुढे सरकायला लागलं. वर्ष गेली. एक दिवस एका पुस्तकातून मी नव्या पुस्तकाकडे पाहत होतो. शीर्षक होतं, अपूर्ण प्रेम, अनन्या देशमुख. माझ्या हातातलं पुस्तक थरथरू लागलं. ते तिचंच पुस्तक होतं. तिची स्वप्न खरी झाली होती. त्या दिवशी मला तिचा ईमेल आला, आदित्य, आज माझं पुस्तक प्रकाशित झालं. या यशामागे तुझा खूप मोठा वाटा आहे. मी आज जरी वेगळ्या आयुष्यात असले तरी माझ्या प्रत्येक शब्दात तू आहेस. त्या दिवशी मला कळालं, काही प्रेमकथा एकत्र जगता येत नाहीत, पण त्या शब्दात, आठवणीत, श्वासात कायम जिवंत राहतात. तर मित्रांनो, अशाच नवीन नवीन कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर.